हाय सगळेजण, कसे आहात? खूप दिवसांनी लाईव्ह आलेली आहे. जे कोणी लाईव्ह बघत आहे तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हाय करून कमेंट द्या, म्हणजे मला कळेल की नक्की लाईव्ह कोण बघत आहे ते. खूप दिवसांची बऱ्याच जणांची कमेंट होती लाईव्ह आलेला नाही, लाईव्ह या म्हणून. मला असं वाटतं की मी एक महिना तरी लाईव्ह नव्हते. मध्ये खूप काम आणि नंतर मग गणपतीची धावपळ, ह्याच्यामध्ये लाईव्ह घ्यायलाच मिळालं नाही मला. हाय, हॅलो, नमस्ते. मी ज्योती. माझ्या चॅनलचं नाव आहे MR & MRS SORTE. So तुम्हा सर्वांना माझे व्हिडिओ आवडतात की नाही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. गणपतीचे होतील तसे मी व्हिडिओ टाकण्याचा प्रयत्न केलेला आहे, कारण खूप धावपळीमध्ये एडिट करायलाही वेळ मिळत नव्हता. त्याच्यामुळे जसं जमेल तसं मी व्हिडिओ टाकलेले आहे. व्हिडिओ कसे वाटतात कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि एका दोघांची कमेंट होती, ताई लाईव्ह येत नाही आहे, लाईव्ह या म्हणून. सो तर म्हटलं चल आज वेळ आहे तर लाईव्ह जाऊया म्हणून. सो लाईव्ह आलेली आहे. तर प्लीज जे कोणी चॅनलला नवीन जॉईन होत असेल तर चॅनलला लाईक करायला, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकन तर प्रेस करायला मुळीच विसरू नका. आणि तुम्हा सर्वांना लाईव्ह आलेले आवडते की नाही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तसं तुम्हाला कळलं जे बऱ्याच जणांनी कमेंट केली आहे मला की लाईव्ह या म्हणून.
फ्रेंड लाईव्ह आलेली आहे आज. तर सकाळी मेसेज होता. जे कोणी लाईव्ह बघत असेल तर प्लीज कमेंट करून नक्की सांगा, म्हणून म्हणजे मला कळेल तरी की मला लाईव्ह कोण बघत आहे. आपली माणसं. हाय आजी, अरे बापरे. हाय सुहानी, नाव बरोबर घेतले की नाही नक्की सांगा. सोहेन अत्तर, जेवण झाले का ताई? झालेलं आहे, म्हणजे फराळ झालेली आहे, उपवास आहे आज. सुहाना, तेच मी वाचण्याचा प्रयत्न करत होते, कारण माझं मराठी आणि हिंदी चांगलं आहे, इंग्लिश थोडंसं कच्चं आहे. सो नाव वाचण्यात कुठेतरी गफलत होऊन जाते. Thank you so much live आल्याबद्दल. आणि नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि तुम्हा सर्वांना लाईव्ह आलेली आवडते की नाही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि आपलं वोटिंग पोल तर चालूच आहे, सो त्याच्यावरही तुम्ही करू शकता. मी नवीन आहे. हो, नवीन आहे, कळलं मला नावावरून. माझे व्हिडिओ पाहिले आहेत का? माझे व्हिडिओ ब्लॉग्स कसे वाटतात कमेंट करून नक्की सांगा. माझे चॅनल आहे. ओके, मी नक्की जाऊन बघेन. माझ्या कुठल्याही व्हिडिओवरती कमेंट टाक, मी नक्की जाऊन बघेन. मिस्टरला सांगते. ओके, नक्की नक्की, मी नक्की जाऊन बघेन. माझ्या चॅनलच्या आयडीवरती जाऊन जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. आणि त्याच्या कुठल्याही आयडी वगैरे असं काही नाही आहे. आता तुम्ही माझं चॅनल बघत असाल ना, माझा पिक्चरचा लोगो असेल बघा. आता सबस्क्राईब म्हणजे हे चालू असेल लाईव्हला माझं वरती तिथे पिक्चर असेल माझा. सो त्याच्यावर प्रेस केलं ना की तुम्हाला माझी पूर्ण आयडी ओपन होऊन जाईल. मग त्यातला कुठलाही एखादा व्हिडिओ घेऊन तुम्ही त्याच्यावरती मला कमेंट हाय वगैरे टाकू शकता.
मग मी नक्की जाऊन तुमचं चॅनल बघेल. असंही मी चेक करू शकते, तुम्ही बघते. 5 सबस्क्रायबर आहेत तुमचे, 5 सबस्क्रायबर आहेत. शरीफ अख्तार नावाचे चॅनल आहे. अच्छा. तुमचं? युवराज हाय, हॅलो. कुठे गायब झाला होता एवढा दिवस? कशी आहेस? मी मस्त आहे, तू कसं आहेस? मुंबई आउट ऑफ, ओके, मुंबईच्या बाहेर आहेस. लाईक डन ताई, thank you so much. Kerala, okay, केरल्याला आलायस, ओके. नशीबवान आहेस. कुठे राहते ताई? मी मुंबईला राहते. तब्येत नाही ठीक माझी, ऑफिस परतली मी आज. ओके. औषध वगैरे घेतलंस की नाही मग? काळजी घे तब्येतीची. मेसेज केला आहे बघ. कुठे, इन्स्टावरती? बघते जाऊन. हो, नक्की जाऊन बघेल. मुलं किती आहेत? मला 2 मुलं आहेत आणि 2 डॉग्स आहेत. अशी 4 मुलं आहेत. आला तुझा मेसेज, हाय म्हणून.
हो का? बघितलं बघितलं, कळतोय मेसेज. औषधं वगैरे घे. त्या साईडचं क्लायमेटच तसं असेल थंड. सॉरी. प्लीज जे कोणी चॅनलला नवीन असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. लाईक करायला विसरू नका, लाईक करत जा. Okay bye. तब्येतीची काळजी घे. संध्याकाळी लाईव्ह असता का? मोस्टली तर नाही, तर बघू, वेळ मिळाला तर नक्की घेण्याचा प्रयत्न करेन. हो. लाईक केलं, thank you so much. जरी लाईव्ह असली तरी तुम्ही चॅनलला, माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं असेल, बेल आयकन प्रेस केलं असेल, ऑलचं बटन क्लिक करा. मी जेव्हा कधी लाईव्ह येईल त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला नक्की जाईल. सबस्क्राईब केलं ताई. Okay, thank you so much.
मिस्टर काय करतात? माझे मिस्टर ड्रायव्हर आहेत. आपण कुठे राहायला असतात ताई? अच्छा, जिल्हा सांगली, तालुका खानापूर, गाव लेंगरे, माहेर सांगली. ओके. सांगलीला पण माझी पण मावशी राहते. नाही. विचारा त्यांनी बोलता बोलत उद्या उद्या एकदम कॉल तिने मेसेज केलेला का तुम्हाला? सांगली स्टँड आहे ना तिथे. सो एक्झॅक्ट मलाही माहिती नाही, कारण मी जास्त गेलेली नाही. मावशी सांगलीमध्ये कुठे राहते? एक्झॅक्ट मलाही माहिती नाही, कारण मीही जास्त गेलेली नाही आहे. सांगली बस स्टँड आहे ना, त्याच्याच जवळपास कुठेतरी राहते ती.
प्लीज जे कोणी लाईव्ह बघत आहे चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. लाईक करत जा, सबस्क्राईब करत जा, व्हिडिओ कसे वाटतात त्यासाठी कमेंट करत जा. अजून नवीन वेगळे व्हिडिओ काही बघायचे असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की टाका. गणपतीचे तर ब्लॉग्स मी बऱ्यापैकी टाकण्याचा प्रयत्न केलेलाच आहे. तर सुरुवातीलाच मी सांगितलं की मी बरेचसे गणपतीचे व्हिडिओज मला जसं होईल तसं मी टाकण्याचा प्रयत्न केला आहे. जसं काढता येईल व्हिडिओ तसंही काढण्याचा प्रयत्न, कारण घरी कसं कोणी मदतीला नसल्यामुळे खूप असं हे होऊन जात होतं, एकटीला सगळं होतं. मग व्हिडिओ पण काढा, घरातली कामं पण आवरा आणि गणपती बाप्पा घरी म्हटलं की तुम्हाला तर माहिती आहे किती धावपळ असते. तरी सुरुवातीचे 1-2 व्हिडिओ मी टाकलेले आहेत, म्हणजे गणपतीचं आगमन कसं झालं, पूजा कशी झाली, या सगळ्या गोष्टीच्या व्हिडिओ मी टाकण्याचा प्रयत्न नक्की केला आहे. Subscribe now. Thank you so much Prince, thank you. बघते ताई शॉर्ट व्हिडिओ आहेत का? हो, shorts पण आहेत आणि लॉंग पण आहेत. Thank you Prince. Video आवडत असेल तर नक्की शेअर करा. सुहानीताई, तुम्हालाही माझे shorts व्हिडिओ, लॉंग व्हिडिओ आवडत असेल तर नक्की शेअर करा. नक्की युवराज आहेस अजून, मला वाटलं गेलास की काय. तू मगाशी कमेंट केली ना बाय म्हणून. काळजी घे तब्येतीची. बी कमेंट ओके, बघ कमेंट ओके, नक्की बघते. मोस्टली तुझी 1-2 लाईनीची कमेंट वाचली आहे मी.
तुम्हाला मत लागली. काय कमेंट आहे? काहीही कमेंट करतील. घाणेरड्याची. असल्या लोकांना लय बेकार असतं. लाजा शर्मा नाही यांना. नीचच आहे. म्हणून असं कधी कधी होतं ना की कशाला जायचं लाईव्ह.
डिलीट केलं ताई. ओके. श्री स्वामी समर्थ. जगदीश. जगदीश देवकर, श्री स्वामी समर्थ तायडे. Thank you so much दादा. श्री स्वामी समर्थ तुम्हाला सुद्धा. नाव बरोबर घेतले की नाही नक्की सांगा दादा. चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मी त्या माणसाची कमेंट डिलीट केली. तुम्ही डिलीट करून काही होत नाही. मी त्याला ब्लॉकच करून टाकला. लय घाणेरडी माणसं एक एक अशी ना खरंच. 2 likes, thank you so much. 2 नंबरला केलं. जग 2 नंबरला ओके, 2 नंबरला केलं. मला काही कळलं नाही ते दादा. आई बहीण आहे का नाही माणसाला, असेच असतात लोक. मला वाटतं ते का त्यांच्या घरच्यांबरोबर मग तसेच वागत असतील. प्लीज जे कोणी नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. नालायक लोक असतात तायडे. हो माहीत आहे, लय हरामी. किती पण त्यांना हे केलं ना, ते वेगवेगळ्या आयडीवरनं कमेंट करत राहतात.
प्रकाश, हाय, हॅलो, नमस्ते दादा. प्लीज नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
कधी आला?
कोण आलं तुमच्याकडे?
नाही का?
ती मनीषा येणार बोललेली.
बोलली.
एक मिनिट.
माझ्यासोबत कोण नाही. काय आहे?
सबस्क्राईब पण केलं, thank you so much. Video आवडत असेल तर नक्की जास्तीत जास्त शेअर करा. मी शिर्डी साईबाबावरून आहे, तू कुठून आहे तायडे? मी मुंबईवरून आहे दादा. साईबाबांकडे आमच्यासाठी प्रार्थना करा. नशीबवान आहात की साई चरणी आहात. जयश्री, हाय, नमस्ते. ताई आहे का ओळख? मला आहे ओळख. मी नाही माणसं विसरत.